Hi, welcome back to Hello Sayali.
Hi, Yes, आणि नेहमीप्रमाणे हॅलो सायलीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर यस, तर आपल्याला ड्रेसचा खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स मिळत आहे, त्याच्यामुळे आम्ही पुन्हा एकदा तुमच्यासमोर वेगळे पॅटर्न्स आणि वेगळे कलर्स आणि वेगळ्या साईज पुन्हा एकदा तुमच्यासमोर आणत आहोत. आपण पुन्हा पुन्हा तो ड्रेसचा स्टॉक रिपीट करत आहोत. खूप मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स असल्यामुळे आम्ही पुन्हा एकदा आणि नवीन असं dress collection घेऊन आलेलो आहे आणि वेगवेगळे कलर सुद्धा आणलेले आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
यावेळीही आपल्याकडे असणार आहेत वन पीस, कुर्तीज असणार आहेत, कॉर्ड सेट असणार आहेत. तर त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याकडे नक्की कोणते कोणते पॅटर्न्स आहेत. खूप सुंदर सुंदर पॅटर्न्स आलेले आहेत आपल्याकडे यावेळी सुद्धा नेहमीप्रमाणेच, कारण आम्हाला व्हॉट्सॲपवरती खूप मेसेजेस येत आहेत, इंस्टाग्रामवरती खूप मेसेजेस येत आहेत आणि आम्हाला रिप्लाय देणंही जरा कठीण जातं एवढ्यांना, तरीही आम्ही सगळ्यांना रिप्लाय देतोय. आणि त्याच्यासाठीच आम्ही अजून एक व्हॉट्सॲपचा नंबरही घेतलेला आहे.
येस,
म्हणजे आता तुम्हाला जो आपला जुना नंबर आहे तो सेव्ह ठेवायचाच आहे, पण आता नवीन एक नंबर आम्ही घेतलेला आहे, तोही तुम्हाला सांगणार आहोत आम्ही.
आणि हो, आपला नवीन नंबर असणार आहे आठशे आणि तीस नव्वद आणि शंभर.
एक्झॅक्टली हाच आपला नवीन नंबर आहे, eight double zero three zero nine zero one double zero. किती इझी नंबर आहे. तर तुम्हाला आपले दोन्हीही नंबर सेव्ह ठेवायचे आहेत, पण हा नवीन नंबर तुम्ही नक्की सेव्ह करा आणि त्याच्यावरती हाय मेसेज करा. त्याच्यानंतर तुम्हाला आमचे रेग्युलरली स्टेटस दिसत राहतील. आम्ही रोज स्टेटस अपलोड करणार आहोत त्या नंबरवरती आणि तुम्हाला रोज नवीन नवीन आपले ड्रेसचे पॅटर्न्स जे व्हिडिओमध्ये बघायला नाही मिळाले तुम्हाला, ते सुद्धा स्टेटसमध्ये बघायला मिळतील विथ प्राइस.
येस, तर आम्ही प्रत्येक ड्रेसमधल्या एक एक साईज तुम्ही आम्ही तुम्हाला घालून दाखवणार आहोत. काही सायली घालणार आहे, काही मी घालणार आहे, त्याच्यानुसार तुम्हाला आयडिया येणारच आहे की ड्रेसेस कसे आहेत, त्याची क्वालिटी कशी आहे, ते सगळं तुम्हाला सांगणार आहे.
चला तर मग आपण आता आपलं नवीन dress collection बघायला सुरुवात करूया.
येस, तर चला तर मग आता आपण चालू करूया. मी घातलेल्या ड्रेसपासून. ड्रेस किती सुंदर आहे, तुमच्यासमोर आहे आणि त्याला अस्तर सुद्धा आहे बरं का, हे बघा. आणि हा वन पीस आहे, तुम्ही वन पीस म्हणून घालू शकता, त्याच्या खाली लेगिंग घालू शकता, तुम्हाला हवं तसं तुम्ही यूज करू शकता. खूप कम्फर्टेबल आणि खूप सुंदर ड्रेस आहे. आणि हो, ड्रेसचं फॅब्रिक जॉर्जेटचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याकडे चार साईज अवेलेबल आहेत. मी घातलेली साईज मीडियम आहे, एम, एल, एक्सेल आणि डबल एक्सेल. आपल्या याच्यामध्ये चार साईज अवेलेबल आहेत. तुम्हाला हवी ती साईज तुम्ही ऑर्डर करू शकता. खूप सुंदर ड्रेस आहे हा, तुम्ही ऑफिसला घालू शकता, घरीसुद्धा यूज करू शकता, किंवा हो आता फिरायला फिरायला पण आपण खूप ठिकाणी जातो, तिथे सुद्धा यूज करू शकता. खूप छान आणि कम्फर्टेबल असा हा ड्रेस आहे. याची प्राइस तुम्हाला जाणून घ्यायची असेल ना तर नक्कीच आठशे नव्वद रुपये फक्त.
हे बघा, मी घातलेला ड्रेस बघू शकता तुम्ही किती छान आहे. वन पीस आहे हा सुद्धा आणि खूप सुंदर आहे. हे बघा, बांधणीची प्रिंट आहे या ड्रेसवरती आणि कॉटनचा आहे हा ड्रेस. उन्हाळ्यामध्ये घालण्यासाठी एकदम सुंदर कम्फर्टेबल ड्रेस आहे आणि इथून असा बेल्ट सुद्धा आहे. इथे तुम्ही नॉट बांधू शकता त्याची. खूप सुंदर पॅटर्न आहे. इथे शोचे बटन्स आहेत, कॉलर आहे आणि कॉटनमध्ये आहे हा ड्रेस. म्हणजे उन्हाळ्यासाठी एकदम परफेक्ट आहे हा, अजिबात गरम होत नाही आणि मला स्वतःला सुद्धा घातल्यानंतर खूप कम्फर्टेबल वाटतंय. तुम्ही पण बघू शकता किती सुंदर त्याचा पॅटर्न आहे, खूप छान दिसतो. मी घातलेली साईज आहे एम साईज आणि या पॅटर्नमध्ये आपल्याकडे पाच साईजेस अवेलेबल आहेत, M, L, X L, double X L आणि ट्रिपल एक्सेल सुद्धा. खूप छान पॅटर्न आहे आणि या सुंदर अशा ड्रेसची प्राइस आहे फक्त नऊशे पन्नास रुपये. नऊशे पन्नास रुपयांमध्ये तुम्हाला इतका छान क्लासी ड्रेस मिळणार आहे आणि असा ड्रेस तुम्ही ऑफिसलाही घालू शकता किंवा तुम्ही कुठे बाहेर फिरायला जाताय तर तेव्हाही घालू शकता. आता मुलांना शाळांना सुट्ट्या लागणार आहेत तर बाहेर फिरण्याचे प्लॅन्स असतातच सगळ्यांचे, तर उन्हामध्ये तुम्हाला जर दिवसभर बाहेर जायचं असेल कुठे तर त्याच्यासाठी खूप छान ड्रेस आहे हा, खूप कम्फर्टेबल आहे. तुम्हीही बघू शकता, दिसायलाही खूप छान दिसतोय.
तर खरंच बघा, आम्ही तुमच्यासाठी खूप वेगवेगळ्या आणि युनिक असं पॅटर्न आणतो आणि जसं तुम्ही आमच्यावर प्रेम करता ना तसं आम्ही सुद्धा तुमच्यावर प्रेम करतो, म्हणूनच तुमच्यासाठी असा वेगवेगळा ड्रेस आणि वेगवेगळे कलर्स तुमच्यासाठी आम्ही उपलब्ध करतोय. आणि खरंच खूप सुंदर ड्रेस आहे. नेकलेस सुद्धा किती छान वर्क केलेलं आहे, एम्ब्रॉयडरी आहे आणि असं उठून दिसतं. अनारकली कुर्ती आहे, खूप सुंदर कुर्ती आहे. हा कपडा कसला आहे तर रेयॉनचा कपडा आहे, खूप सुंदर कपडा आहे, अजिबात इरिटेड होत नाही. हा तुम्ही बाहेर फिरायला यूज करू शकता, ऑफिसला यूज करू शकता आणि कुठलाही फंक्शन असेल ना तरी तुम्ही हा यूज करू शकता. खरंच खूप सुंदर आहे. त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला घालून दाखवतो की ड्रेस तुम्हाला कसा दिसेल. जसं आम्हाला दिसतो ना त्याच्यापेक्षा काही पटीने सुंदर तुम्हालाही दिसेल तो खरंच. आणि याची प्राइस आहे फक्त नाईन नाईन नाईन, म्हणजे नऊशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला एवढं सुंदर टॉप भेटतो आणि काय पाहिजे. याच्यामध्ये आपल्याकडे चार साईज अवेलेबल आहेत. मी घातलेली साईज मीडियम साईज आहे, M L X L and double X L असे चार साईज आपल्याकडे अवेलेबल आहे.
हे बघा, मी घातलेला पॅटर्न किती वेगळा आहे, खूप सुंदर पॅटर्न आहे. हे आहे चंदेरी फॅब्रिक आणि तुम्ही स्लीव्ज बघू शकता किती छान स्लीव्ज आहेत, इलॅस्टिक आहे स्लीव्जला, खूप सुंदर पॅटर्न आहे हा. आणि चायनीज कॉलर आहे, इथे दोन हुक सुद्धा आहेत ओपन होणारे. इथे हे जे बटन आहे तर तुम्हाला इथेही हुक पाहिजे असेल, फिडिंगसाठी तुम्हाला ड्रेस यूज करायचा असेल तर हे बटन तुम्ही इथून रिमूव्ह करून इथे सुद्धा हुक लावू शकता. खूप सुंदर पॅटर्न आहे हा. हे बघा किती छान पॅटर्न आहे. इथे मध्ये फ्रंटला बेल्ट सुद्धा आहे आणि पाठच्या साईडने इलॅस्टिक आहे. हे बघा किती छान पॅटर्न आहे.
हा असा पूर्ण पॅटर्न आहे ड्रेसचा आणि हा ड्रेस तुम्ही वन पीस म्हणूनही घालू शकता किंवा कुर्ती म्हणूनही घालू शकता. खूप सुंदर आहे, जरा वेगळाच पॅटर्न आहे. ह्याच्यामध्ये आपल्याकडे चार साईजेस अवेलेबल आहेत, एम, एल, एक्सेल आणि डबल एक्सेल आणि मी घातलेली साईज आहे एम साईज. आता मी तुम्हाला कुर्ती म्हणून ही कशी यूज करू शकता तेही दाखवते. हे बघा, कुर्ती म्हणून तुम्ही अशी यूज करू शकता. ह्याच्या खाली तुम्ही अशी ब्लॅक कलरची प्लाझो घालू शकता आणि तुम्हाला लुक दिसतच आहे कसा आहे लुक. वन पीस म्हणून घालू शकता किंवा अशी कुर्ती म्हणूनही घालू शकता. तुम्हाला जे कम्फर्टेबल असेल तसं तुम्ही यूज करू शकता आणि घातल्यानंतर तुमचा लुक खरंच वेगळा दिसणार आहे. हे फॅब्रिकही वेगळं आहे, दिसायलाही छान आहे आणि एकदम कम्फर्टेबल आहे. क्वालिटी खरंच खूप छान आहे. या युनिक अशा ड्रेसची प्राइस आहे फक्त एक हजार एकशे पन्नास रुपये.
बघितलं कॉट सेट, वेगळी डिझाईन, वेगळा लुक, वेगळा पॅटर्न, वेगळे कलर्स, असं सगळं काही आम्ही तुमच्यासमोर घेऊन येते. किती सुंदर असा हा ड्रेस आहे आणि लिलन कॉटन फॅब्रिक आहे, खूप सुंदर आहे. बघा साईडला पॉकेट सुद्धा आहेत, याच्यावर एम्ब्रॉयडरी आहे आणि अजिबात इरिटेट होत नाही, एकदम कम्फर्टेबल वाटतं. आणि आता गरमीचं सीझन आहे तर अजिबात गरम होत नाही, थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा थंडी वाजणार नाही. एवढा सुंदर असा कम्फर्टेबल असा ड्रेस आहे आणि तुमच्यासमोर आम्ही किती असं वेगवेगळ्या प्रकारचे घेऊन येतो की नाही, खास तुमच्यासाठी, कारण तुमचा एवढा रिस्पॉन्स आहे ना आम्हाला सगळ्या, म्हणजे आम्ही जेवढे पण व्हरायटी ठेवल्यात सगळ्या व्हरायटीला तुमचा खूप मोठा रिस्पॉन्स आहे. म्हणूनच तुमच्या रिस्पॉन्समुळे आम्ही तुम्हाला असा वेगवेगळे लुक्स घेऊन येतो तुमच्यासमोर. आणि याचे स्लीव्ज बघा, बलून स्लीव्ज आहे, खूप सुंदर दिसतात, कम्फर्टेबल वाटतात. असं केलं तरी टाईट होत नाही, असं केलं तरी लूज होत नाही, एवढं कम्फर्टेबल हा ड्रेस आहे. आणि याच्यावर एम्ब्रॉयडरी वर्क सुद्धा किती सुंदर आहे, चायनीज कॉलर आहे आणि हे बटन सुद्धा पूर्ण ओपन बटन आहे, खूप सुंदर आहे. आणि हो, ह्या पूर्ण ड्रेसची प्राइस आहे एक हजार चारशे नव्याण्णव रुपये. एक हजार चारशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला एवढा सुंदर ड्रेस भेटतोय. आणि याच्यामध्ये आपल्याकडे पाच साईज अवेलेबल आहेत. मी घातलेली साईज मीडियम साईज आहे, M L X L double X L आणि ट्रिपल एक्स एल अशा पाच साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत ह्यामध्ये.
हे बघा, मी आता घातला आहे कॉर्ड सेट. किती छान कॉर्ड सेट आहे. स्लीव्हजला बघा किती छान एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि स्लीव्हचा पॅटर्न पण किती वेगळा आहे. बलून स्लीव्हज आहेत, थ्री फोर स्लीव्हज आहेत आणि हे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे स्लीव्हजवरती दोन्हीही साईडला. खूप छान पॅटर्न आहे. आणि हे बटन्स बघा तुम्ही, बटन्सवरती सुद्धा थ्रेड वर्क केलेला आहे, मोती वर्क केलेला आहे. बटन सुद्धा खूप सुंदर आहेत. चायनीज कॉलर आहे या ड्रेसची. आणि पॅन्ट स्टाईल बघा तुम्ही, पॅन्टवरती सुद्धा एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे आणि पॅन्ट स्टाईल सुद्धा खूप छान आहे. कॉर्सेट आहे हा आणि कलरही खूप सोबर कलर आहे हा. तुम्ही ऑफिससाठी नक्कीच असा ड्रेस वेअर करू शकता. खूप सुंदर पॅटर्न आहे आणि क्लासी लुक देतो हा पॅटर्न घातल्यानंतर. तुम्हालाही छान वाटेल, कम्फर्टेबल वाटेल. आणि या ड्रेसचं फॅब्रिक आहे लिनन कॉटन. मी घातलेली साईज आहे एम साईज. आणि या ड्रेसमध्ये आपल्याकडे पाच साईजेस अवेलेबल आहेत, M, L, X L, double X L आणि ट्रिपल एक्सेल सुद्धा. खूप छान पॅटर्न आहे. तुम्ही कसलीही वाट बघू नका आणि पटपट ऑर्डर करा. या क्लासी अशा ड्रेसची प्राइस आहे एक हजार सहाशे पन्नास रुपये.
तुमची आणि आमची पसंती अगदी सेम आहे, कारण आम्ही जे पॅटर्न आणतो ते तुम्हाला आवडतात आणि खूप चांगल्या प्रकारे तुमचा रिस्पॉन्स येतो, म्हणूनच आम्ही असा वेगळ्या प्रकारचे तुमच्यासमोर पॅटर्न आणत आहोत. तर बघा किती सुंदर कुर्ती आहे ही, एकदम कम्फर्टेबल आहे. याची स्लीव्ज बघा, स्लीव्जला सुद्धा इलॅस्टिक आहे, म्हणजे अगदी तुम्हाला हवं आहे ना तशा वेगवेगळ्या व्हरायटीचे आम्ही घेऊन येत आहोत खास तुमच्यासाठी. हे बघा, ही चायनीज कॉलर आहे, खूप छान असा हा कुर्ती आहे. याच्या खाली तुम्ही लेगिंग घालू शकता, जीन्स घालू शकता, प्लाझो घालू शकता, तुम्हाला हवंय तो तुम्ही पॅटर्न यूज करू शकता याच्या खाली. खूप सुंदर अशी कुर्ती आहे. पाठीमागे सुद्धा बघा याला नॉड आहे, हा बो बांधू शकता तुम्ही. खूप छान अशी लुक येते ह्या ड्रेसला आणि खूप सुंदर असा पॅटर्न आहे. याचं फॅब्रिक रेवनचं आहे आणि खूप छान आहे. खरं तुम्ही आतून जेवढं खुश असता ना तेवढं खुशी तुमच्या चेहऱ्यावर येते आणि तो चेहऱ्यावर खुश आले ना की तुम्ही असं खुलून दिसता. त्याचप्रमाणे आपले कुठलाही पॅटर्न जर तुम्ही घेतलात ना आणि घातलात ना तर तुम्हाला अजिबात इरिटेट होणार नाही. तुमच्या चेहऱ्यावर जी खुशी असणार आहे ना ती अप्रतिम असणार आहे. आणि खरंच खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहेत आपले आणि तुमचा रिस्पॉन्स तर आहेच आम्हाला, तरी सुद्धा ज्यांनी अजून घेतला नसेल त्यांनी नक्कीच घ्या आणि यूज करून बघा. आणि हो, याच्यामध्ये आपल्याकडे पाच साईज अवेलेबल आहेत. मी घातलेली साईज मीडियम आहे, M L X L double X L आणि ट्रिपल एक्स एल अशा पाच साईज खास तुमच्यासाठी आम्ही अवेलेबल ठेवले आहेत. आणि याची प्राइस आहे फक्त आठशे नव्वद रुपये. तर आठशे नव्वद रुपयामध्ये एवढं सुंदर तुम्हाला कुर्ती भेटते आणि खूप छान आणि कम्फर्टेबल आहे.
हे बघा, मी घातलेली ही कुर्ती आहे, कॉटनमध्ये आहे ही कुर्ती. आणि बघा तुम्ही ह्याची कॉलरही आहे, चायनीज कॉलर आहे, व्ही नेक आहे आणि इथे मध्ये बांधायला नॉट सुद्धा आहे, जी मी इथे अशी बांधली आहे. आणि ह्याच्यावरची प्रिंट बघा तुम्ही, व्हाईट कलरची प्रिंट आहे. खूप सुंदर कुर्ती आहे कॉटनमध्ये आणि ट्रेडिशनल आहे, ट्रेडिशनल लुक देणारी आहे. ट्रॅडिशनल तर ही थोडा वेस्टर्न लुक देणारी ही कुर्ती आहे. म्हणजेच उन्हाळ्यामध्ये तुमच्या घरी छोटे मोठे काही फंक्शन्स असतील तर तेव्हा तुम्ही ही कुर्ती नक्कीच घालू शकता, कारण कॉटन असल्यामुळे अजिबात गरम होणार नाहीये. आणि ह्याच्या स्लीव्ज फुल स्लीव्ज आहेत, पण मला अशा थ्री फोर्थ स्लीव्ज आवडतात म्हणून मी असं वरती घेतले. तुम्हालाही जर असं आवडत असेल तर तुम्ही असं घेऊ शकता, फोल्ड करू शकता किंवा फुल स्लीव्ज आवडत असतील तर तुम्ही फुलही ठेवू शकता. खूप छान दिसते. आणि मी घातलेली साईज आहे एम साईज. आपल्याकडे ह्याच्यामध्ये चार साईजेस अवेलेबल आहेत, एम, एल, एक्सेल आणि डबल एक्सेल. आणि या कुर्तीची प्राइस आहे फक्त आठशे नव्वद रुपये. तर कसलीही वाट बघू नका आणि पटापट ऑर्डर करा.
तुम्हाला हवं तसं आहे, वेगळ्या पॅटर्न, वेगळा कलर, वेगळी डिझाईन, वेगळं मॉडेल, प्लेन, प्रिंटेड, तुम्हाला हवे तसं फॅब्रिक आणि तुम्हाला हवे तशी मॉडेल आणि तुम्हाला हवे तशी डिझाईन, तुम्हाला हवे तशी व्हरायटी, सगळ्या व्हरायटी आम्ही तुमच्यासाठी अवेलेबल ठेवलेल्या आहेत. आणि तुमचा रिस्पॉन्स आहे खूप छान आहे, तुमचा हमेशा असाच रिस्पॉन्स राहून द्या, खूप छान वाटतं आम्हालाही तुम्हाला असा वेगवेगळा पॅटर्न तुमच्यासमोर आणायला. बघा किती सुंदर लुक आहे की नाही ह्या ड्रेसची, खरंच खूप सुंदर ड्रेस आहे हा आणि खरंच खूप छान ड्रेस आहे. ड्रेसच्या आतून याच्या आतून सुद्धा अस्तर आहे, खूप सुंदर असं वर्क केलेलं आहे.
खूप छान वाटतं याने, अशी शायनिंग देतं आणि वरून प्रिंटेड आणि आतमध्ये प्लेन असं सुंदर लुक आहे या ड्रेसची. आणि खालून सुद्धा झालर आहे बघा या ड्रेसला. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. स्लीव्ह सुद्धा असा मीडियम स्लीव्ह आहेत. खूप छान वाटतं आणि खूप भारी वाटतं हा ड्रेस घातल्यानंतर, खरंच खूप कम्फर्टेबल वाटतं. तुम्ही हा ड्रेस आता तुमच्या समोर आहे, तुम्हाला कळतच असेल की कसा लुक आहे या ड्रेसचा. तर हा ड्रेस तुम्ही बाहेर सुद्धा यूज करू शकता, कुठे फंक्शनला यूज करू शकता किंवा ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही यूज करू शकता. खूप छान आणि खूप कम्फर्टेबल आणि खूप सुंदर सुद्धा दिसणार आहे तुमच्यासाठी हा ड्रेस खरंच. आणि याच्या ह्याच्यामध्ये आपल्याकडे चार साईज अवेलेबल आहेत. मी घातलेली साईज मीडियम आहे, एम, एल, एक्सेल आणि डबल एक्सेल अशा चार साईज आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि याचा कपडा जॉर्जेटचा आहे. खरंच याची प्राइस सुद्धा खूप कमी आहे, नऊशे नव्वद रुपये प्राइस आहे आणि खूप सुंदर असा ड्रेस आहे.
हे बघा, हा मी घातलेला ड्रेस बघा किती छान ड्रेस आहे. जॉर्जेटचा हा वन पीस आहे आणि प्रिंट बघू शकता तुम्ही किती सुंदर प्रिंट आहे. खूप छान प्रिंट आहे या ड्रेसवरती. इथे मस्त शोसाठी बटन्स आहेत, व्ही नेक आहे, चायनीज कॉलर आहे आणि बलून स्लीव्ज आहेत. स्लीव्जचा पॅटर्न तर खरंच खूप सुंदर आहे, जरा वेगळा पॅटर्न आहे हा आणि ट्रेंडी ड्रेस आहे. कॉलेज गोईंग गर्ल्ससाठी किंवा मिडल एजमधले जे असतात त्यांना शक्यतो असे ड्रेसेस खूप आवडतात. जर ज्यांना ज्यांना वन पीस आवडत नाही ते ह्याच्याखाली लेगिन्स सुद्धा घालू शकतात. व्हाईट कलरची लेगिन्स ह्याच्याखाली छान दिसेल घातल्यानंतर. आणि ज्यांना वन पीस घालायला आवडतात, ज्यांना वन पीसमध्ये कम्फर्टेबल वाटतं तर ते हा ड्रेस घालू शकतात. किती छान ड्रेस आहे, मस्त. ह्याचा पॅटर्नच बघा तुम्ही कसा आहे. खाली फ्रील आहे, मध्ये इथे इथे पण प्लेट्स आहेत, इथे पण प्लेट्स आहेत. वेगळाच पॅटर्न आहे जरा आणि प्रिंटही खूप छान आहे या ड्रेसची. मी घातलेली साईज आहे एम साईज आणि यामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे चार साईजेस, एम, एल, एक्सेल आणि डबल एक्सेल. आणि इतक्या सुंदर अशा ट्रेंडी ड्रेसची प्राइस आहे फक्त आठशे नव्वद रुपये. तर हे असं होतं आपलं ड्रेसेसचं कलेक्शन. किती छान छान कलेक्शन होतं, तुम्हाला तर नक्कीच आवडलं असणार आहे. आणि हे इतके छान छान सुंदर क्लासी ट्रेंडी ड्रेसेस ऑर्डर कसे करायचे ते आता आम्ही तुम्हाला सांगतो.
यस, तर पहिला नंबर तर तुम्हाला माहीतच आहे आपला नव्वद, शंभर, पाचशे आणि वीस. त्याचबरोबर आपला हा दुसरा सुद्धा नंबर आपण तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. दोन नंबर आहेत आपल्याकडे. हा दुसरा नंबर आहे आठशे आणि तीस, नव्वद आणि शंभर.
एक्झॅक्टली हे दोन्हीही आपले नंबर आहेत sari, dress, purse, dress material order करण्यासाठी. तर nine zero one double zero five double zero two zero आणि eight double zero three zero nine zero one double zero हे दोन्हीही नंबर आपले ड्रेस, साडी, पर्स, आपलं जे काही कलेक्शन आहे ते ऑर्डर करण्यासाठी आहेत. हे दोन्ही नंबर तुम्हाला सेव्ह करायचे आहेत तुमच्या मोबाईलमध्ये आणि दोन्हीही नंबरवरती कॅटलॉग्स अपडेट केलेले आहेत. तर आता आपला जो दुसरा नंबर आहे, जो नवीनवाला नंबर आहे eight double zero three zero nine zero one double zero हा नंबर तुम्हाला सेव्ह करायचा आहे आणि फक्त आपल्याला व्हॉट्सअपवरती हाय मेसेज करायचा आहे.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला रोज आपले नवनवीन स्टेटस असतात व्हॉट्सॲपवरती, तर ते दिसत जातील. हा अल्टरनेटिव्ह नंबर आम्ही याच कारणाने घेतला आहे की आपल्याला खूप साऱ्या ऑर्डर्स येत आहेत आणि आम्हाला म्हणजे नंबरही कमी पडत होता, मग त्याच्यासाठी मग आम्ही एक नंबर एक्स्ट्राचा घेतला आहे स्पेशली तुमच्यासाठी. आता तुम्ही हे दोन्ही नंबर सेव्ह करून ठेवा आणि तुम्हाला जे काही आपलं कलेक्शन आवडत आहे, जे प्रोडक्ट्स तुम्हाला ऑर्डर करायचे आहेत ते दोन्ही नंबरवरून तुम्ही ऑर्डर करू शकता.
येस, तर अजिबात कन्फ्यूज होऊ नका, कुठल्याही एका नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता आणि आपली शॉपिंग नक्कीच करू शकता. तर तुम्हाला कसं वाटलं आमचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि असाच भरभरून प्रतिसाद अजूनपर्यंत देत आलात तसं इथून पुढे देत चला.
आणि फक्त व्हॉट्सॲपच नाही तर तुम्ही आता आपल्या वेबसाईटवरूनही लवकरच ऑर्डर करू शकणार आहात. तुम्हाला जे ऑर्डर करायचं आहे ते आम्ही तुमच्यासाठी आता वेबसाईटही उपलब्ध करून देणार आहोत. वेबसाईटचं आपलं काम जवळजवळ आता होत आलेलं आहे आणि लवकरच तुम्ही वेबसाईटवरून ऑर्डर करू शकता. आणि आपला हा जो दुसरा नंबर आहे तो नंबर स्पेशली स्टेटससाठी आहे, म्हणजे तुम्हाला जर रोज रोज स्टेटस बघायचे असतील आपल्याकडे कोणते नवीन प्रोडक्ट्स येत आहेत, कारण सगळे प्रोडक्ट्स आम्ही व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत, प्रोडक्ट्स खूप असतात, तर स्टेटसमधून तुम्हाला आपण जे व्हिडिओमध्ये प्रोडक्ट्स नाही दाखवत ते सुद्धा दिसणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही आपला दुसरा नंबर नक्की सेव्ह करून ठेवा आणि रोज स्टेटस चेक करत जा.
येस, आणि हो, प्रोडक्ट बरोबर आपली प्राइस सुद्धा असणार आहे.
आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाहीये आणि all over India free shipping आहे. म्हणजेच संपूर्ण भारतातून तुम्ही कुठूनही sari, dress, dress material, purse, one piece, gown जे काही कलेक्शन तुम्हाला आवडतं ते ऑर्डर करू शकता आणि तुम्हाला घरपोच मिळणार आहे. त्याच्यासाठी कोणतेही एक्स्ट्राचे कुरिअर चार्जेस लागणार नाहीयेत.
येस, तर कसलीही वाट बघू नका, फटाफट ऑर्डर करा. तुमच्या समोर आम्ही घालून दाखवत आहे, तुम्हाला साईज सांगत आहोत, तुमच्या समोर सगळी डिझाईन मॉडेल सगळं काही दिसत आहे, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात कन्फ्यूज होऊ नका आणि आम्हाला माहिती आहे तुम्ही अजिबात कन्फ्यूज होत नाहीयेत. तर फटाफट ऑर्डर करा.
आणि असेच आपलं नवनवीन कलेक्शन बघण्यासाठी आपल्या Hello Sayali चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की तुमच्या फ्रेंडसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करत जा आणि व्हिडिओला लाईक करत जा. कमेंट करायला अजिबात विसरू नका.
आणि हो, आपले शॉर्ट्स व्हिडिओ SasubainchiSayali हे सुद्धा बघायला अजिबात विसरू नका.
भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.